महाराष्ट्रातील नवविवाहितांची आजची ही बातमी खूपच खास ठरणार. खरं तर लग्न हा प्रत्येकाच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा क्षण असतो. लग्न झाल्यानंतर विविध कामासाठी marriage certificate आवश्यक असतं. ही प्रक्रिया बरीच किचकट आहे, त्यामुळे हे सर्टिफिकेट मिळवण्यासाठी अनेकांना पायपीट करावी लागते. घर बसल्या marriage certificate काढण्यासाठी तुम्हाला तुमच्या अँड्रॉइड स्मार्टफोनमध्ये महा ई ग्राम सिटीझन कनेक्ट हे ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागणार आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. हे ॲप्लिकेशन तुम्हाला प्ले स्टोअरवर निशुल्क उपलब्ध होणार. ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला या ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन घ्यावं लागणार आहे. मग तुम्हाला तुमचं अकाउंट क्रिएट करायचं आहे. यासाठी तुम्हाला नाव, जन्मतारीख, मोबाईल नंबर, ईमेल ID अशी माहिती फिलअप करावी लागणार. यानंतर तुम्ही जो मोबाईल नंबर दिलेला असेल त्यावर एक मेसेज येणार आणि या मेसेजमध्ये युजर ID आणि पासवर्ड राहणार आहे. तुम्ही हा युजर ID आणि पासवर्ड वापरून ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन घेऊ शकता. इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमचा मोबाईल नंबर हाच तुमचा युजर ID असतो. लॉग इन केल्यानंतर तुमच्या समोर एक डॅशबोर्ड दिसेल, त्यामध्ये विवाह नोंदणी हा पर्याय असेल, ज्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दिसत असणारा अर्ज काळजीपूर्वक भरायचा आहे. यामध्ये नवरा आणि नवरीची सर्व डिटेल्स माहिती भरावी लागणार. यानंतर आधार कार्ड, रेशन कार्ड असे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करावे लागतील. येथे तुम्हाला तुमच्या लग्नाला उपस्थित साक्षीदारांची नावं आणि त्यांची माहिती द्यावी लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला लग्नाची पत्रिका, लग्नाचे फोटो असे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स देखील अपलोड करायचे आहेत. हे झाल्यानंतर तुम्हाला तुमचा अर्ज सबमिट करायचा. यानंतर तुम्हाला एक क्रमांक मिळेल. हा क्रमांक घेऊन जाऊन तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतमधून marriage certificate मिळवू शकता.